भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज आपल्या इंद्रायणी थडीच्या या समारोपाच्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरता या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आदरणीय भरत भाऊ, आदरणीय श्रीरंगाप्पा, आदरणीय सर्व व्यासपीठावरील मान्यवर, हा संजय भाऊ, आदरणीय संजय भाऊ, सगळे मान्यवर, महापौर, उपमहापौर, सगळे आपल्या इंद्रायणी थडीतले सर्व पदाधिकारी, माझ्या भगिनींनो, माझ्या बांधवांनो, आपल्याला या वर्षीची इंद्रायणी थडी कशी वाटली एकदा हात वर करून सांगा. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आले आणि आज मुख्यमंत्री आले, आपल्याला कसं वाटतंय मला सांगा. आपलं सरकार कसं आहे ते सांगा. सगळ्यांसाठी मदत करणारं सरकार, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं सरकार. अरे रात्री 1:30 वाजता, 2 वाजता, 3 वाजता गणपती मिरवणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्याबरोबर नाचणारा मुख्यमंत्री आतापर्यंत इतिहासात आपण पाहिलेला नाही, असा मुख्यमंत्री आपल्याला भेटलेला आहे. आणि उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी आपली कारकीर्द आता यांच्याबरोबर म्हणजे मुख्यमंत्र्यांबरोबर चालू केलेली आहे ते देवेंद्र भाऊ यांनी सुद्धा शहरासाठी, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शहरासाठी जे केलं मागच्या 20 वर्षामध्ये या शहरातल्या कुठल्याच नेत्यांना करता नाही आलं, ते दोघांनी या 6 महिन्यामध्ये करून दाखवलेलं आहे. आपल्या महिला भगिनींना मी सांगू इच्छितो, आपण सर्वजण सुरक्षित राहिले पाहिजेत, आपले विद्यार्थी सुरक्षित राहिले पाहिजेत, आपल्या सगळ्या माता भगिनी सुरक्षित राहिले पाहिजेत, आपलं पिंपरी चिंचवड शहर सुरक्षित राहिलं पाहिजे. याच्याकरता पोलीस विभागाला गृह विभागाकडनं या दोघांनी चांगली मदत आणि चांगल्या प्रकारचं म्हणजे चांगल्या प्रकारची भरती पोलिसांची करून आपल्याला मोठी ताकद देण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासन काम करतंय बाई, बाई प्रशासन काम करतंय. याच्यामध्ये 6 महिने तुम्ही आल्यापासून जरा आम्हाला ओळख द्यायला लागले प्रशासन, नाहीतर 6 महिन्यापूर्वी रोज आमच्या मागं कोण ना कोण असायचं, फोन यायचा, घरी झोपू नको, बाहेर फिरायला जा, तुमच्या घरी आज येणारे पोलीस, आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी व्हायची. पण बाई तुम्ही आल्यापासून जरा थोडासा दरारा बसलाय, अजिबात दरारा बसलाय, अजिबात हादरून गेले सगळे. आणि सगळ्यांना माहिती आहे, मी माझं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. मी पहिल्यांदा बाईंना भेटलो, बाईंच्या घरी एक शिवसेनेचा जुना कार्यकर्ता आलता, जुना कार्यकर्ता होता.
मी इथं पत्रिका द्यायला आलता, मी भाईंच्या इथं होतो, भाईंच्या इथं होतो, तो कार्यकर्ता पत्रिका द्यायला आला. मी वाटतं इथलं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की भाईंचं एक उदाहरण सांगितलं. मी इथं आपले कामगार नेते बसलेत, आमचे भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते बसले, त्यांना सांगितलं. तो कार्यकर्ता घरी पत्रिका घेऊन आला. पत्रिका घेऊन आल्यानंतर फार जुना कार्यकर्ता होता, आदरणीय बाळासाहेबांच्या टायमाला तो काम करायचा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या टायमाला काम करायचा. त्यांनी पत्रिका दिली, बाई म्हणले जेवण करून झाल्याशिवाय जाऊ नको. बाईंनी त्या जो कार्यकर्ता ज्या जिल्ह्यातला होता त्या जिल्हा प्रमुखाला फोन केला आणि विचारलं या कार्यकर्त्याची परिस्थिती काय आहे, या कार्यकर्त्याची परिस्थिती काय आहे. तिथल्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं याची फार बिकट परिस्थिती आहे. हा एका पदावर असताना त्याची एक वेगळी उंची होती, पण आज घरात त्याची फार बरंच वाईट परिस्थिती आहे. तो कार्यकर्ता जेवून ज्यावेळेस त्याला बाईंना भेटला आणि बाई त्याला गाडीत बसला, तो बाईंनी त्याला लग्नासाठी, त्याच्या मुलीच्या लग्नासाठी बाईंनी त्याला एक रक्कम दिली. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मी एवढे वर्ष शिवसेना म्हणून काम केलं, पण मला माझ्या पडत्या काळामध्ये माझ्या घराची काळजी, माझ्या मुलीच्या लग्नाची काळजी घेणारा माणूस मुख्यमंत्री झाला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. इतका भावनिक संवेदनशील मुख्यमंत्री आपल्याला पाहायला मिळणार नाही. अशा प्रकारचं काम अनेक उदाहरणं देता येईल भाईंच्या बाबतीत मला, कारण भाईंचा माझा मी आप्पा तुम्हाला सांगू इच्छितो, इथं शिवसेनेचे बरेच लोक आहेत. मी 2014ला भाईंकडे गेलतो. भाईंना म्हणलं होतं, भाई मला आपल्याकडनं उमेदवारी हवी आहे. आणि भाईंच्या मनात होतं मी, कारण मी पण दाढीवाला आहे, भाईंच्या मनात होतं की दाढीवाला माणूस कुठं कमी पडत नाही, बरोबर ना भरत भाऊ, दाढीवाला माणूस कुठं कमी पडत नाही. त्यावेळेस युती तुटली, त्यावेळेस एकनाथ भाईंना म्हणलं, भाई मला बघा तिकीट दिलं तर. भाईंनी माझी शरीरयष्टी पाहिली, माझी दाढी पाहिली, म्हणले हा निवडून येऊ शकतो. आणि दाढीवाले काय करतात या भारतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पाकिस्तानमध्ये घुसून गोळ्या घालायची ताकद फक्त दाढीवाल्यांमध्ये, लक्षात ठेवा. आणि किती संकट आली या महाराष्ट्रावर, किती संकट आली तरी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याला निधडे हाताने पुढे जाईल आणि त्याच्यावर मात करतील अशी ताकद असतील दोन लोक या महाराष्ट्रामध्ये काम करतायत. मी जास्त वेळ घेतलाय, बाईंना मुंबईमध्ये जायचं, मला भरपूर बोलायचं होतं. बाईंनी माझं भाषण कधी ऐकलं नाही भरत भाऊ, म्हणून थोडंसं बोलत होतो. भाऊ बाई मातीशी निगडीत असलेला माणूस आहे, लाल मातीत तालमीत राबलेला माणूस, नंतर शेतकऱ्याचा पोरगा आहे, कामगाराचा मुलगा आहे. त्याच्यानंतर या गरीब जनतेनं माय भगिनींना मला आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर आतापर्यंत तुमच्याबरोबर काम करतोय. मागच्या 2.5 वर्ष रामासारखे, रामाने 12 वर्ष वनवास काढला, तसा आम्ही 2.5 वर्ष वनवास काढला.
आणि वनवास इतका भयानक होता, वनवास इतका भयानक होता की अजिबात रात्रीची झोप लागत नव्हती. माझे कार्यकर्त्यांचे फोन यायचे, बाई आम्हाला काय होईल, आमच्यावर प्रेशर येतोय, आम्हाला या केसमध्ये घेतलंय, त्या केसमध्ये घेतलंय, अशा प्रकारचा आमच्यावर प्रेशर होता. पण बाई, ज्या दिवशी तुम्ही शपथविधी घेतला दोघांनी, त्या दिवशी मी सगळ्यात पहिला पिंपरी चिंचवड शहराच्या भक्ती शक्तीच्या तिथे येऊन उभा राहिलो आणि एक मोकळा श्वास घेतला बाई. असा श्वास घेतला की मला लक्षात आलं, माझ्या डोळ्यासमोर चेहरे आले, कोण कोण 2.5 वर्षामध्ये दूरदृष्टी ठेवून आमच्यावर काम करत होता, ते सगळे चेहरे माझ्यासमोर आलेत बाई. आणि मी त्या सगळ्यांची नावं तुमच्याकडे दिलेली आहेत. बघा, वेळ तेव्हा भेटेल त्यावेळेस. मला माहिती आहे तुम्ही सुट्टी देणार नाही, तुम्ही सुट्टी कुणालाच देणार नाही, मला माहिती आहे बाई. कारण तुम्ही भरत भाऊ बोलू दे ना, 5 मिनिटं लेट होऊ दे, आमच्यासाठी बोलू दे. भरत भाऊ, तुझ्या मतदारसंघात गेल्यावर तू किती पण वेळ ठेव, जरा आमच्याकडे बोलू जरा. भरत भाऊ, जरा काळजी घे, दाढीवाल्याची काळजी घे जरा. जरा तर थांब जरा भरत भाऊ, 5 मिनिटं बोलू दे मला. बाईंना ऐकायचंय, सगळ्यांनाच बाईंना ऐकायचंय. अरे 2 तास बाईंची वाट बघतात तिथे सगळे. अरे इतकी वाट बघतात बाईंची. बाईंनी गणपती मंडळाचा कार्यकर्ता जवळ केलेला आहे. सोन्याचा चमचा घेऊन आम्ही कुणी जन्माला आलेलो नाही, बाई सुद्धा नाही आलेले, सगळे तळागाळातून कार्यकर्ते घडून आलेले आहेत. त्यामुळं बाई तुमच्याबद्दल विशेष आपुलकी आहे. आपण इथं आलात, आमच्या सगळ्या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो. जास्त काय बोललो असेल तर माफी मागतो, नम्रता आहे माझ्या थोडीफार, माफी पण मागतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.